नायगाव पांजू पांजूत आलो आपण. आज आपण पाहणार आहोत पांजूवरून अजून पांजूचं मच्छी मार्केट आहे नायगावचं, नायगाव कोळीवाड्याला, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहेत. आपण आहोत समुद्र ठिकाणी, पाहू शकता खूप छानसा असा हा समुद्र आहे बघा. मोठ्या मोठ्या इकडे बोटीसुद्धा आहेत. संध्याकाळचे जवळ सहा वाजलेत. मस्त सूर्यदेवसुद्धा आता मावळत आहेत बघा, पाहू शकता. खूप मस्त असं वातावरण आहे बघा. खूप छानसं असं वातावरण आहे. मंडळी पण इथे निवांत बसली सर्व. वा, समोरच आपल्या ट्रेन चालली, ट्रेन चालली. खूप छान मस्त असं वातावरण.